इकडे नंदुरबार जिल्ह्यामध्ये रात्रीपासूनच रिमझिम पाऊस सुरू आहे आणि सीमेलगत असलेलं मध्य प्रदेशात सुद्धा मुसळधार पाऊस सुरू आहे. शहादा तालुक्यातल्या गोमाई नदीला पूर आलाय. पावसामुळे सुरू झालेल्या या पुरामुळे आणि दोन महिने उलटल्यानंतर पहिल्यांदाच या नदीला पूर आलाय. ग्रामस्थांची नदीपात्राकडे मोठ्या प्रमाणात गर्दी होतीये. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं नदी किनारी असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर वाशिमच्या मालेगाव तालुक्यामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे नदी नाल्यांना अक्षरशः मोठा पूर आलाय. रिधोरा राजुरा मार्गावरती बेंदाडी नदीला पूर आलाय, त्यामुळे वाहतूक अक्षरशः विस्कळीत झाली आहे. अचानक आलेल्या या पुरामुळे वाहनधारकांसह नागरिकांनाही मोठा फटका बसतोय, अडचणींना सामोरं जावं लागतंय. वाशिममधली ही दृश्य बघतोय. वाशिमच्या मालेगाव तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश जोरदार पाऊस झालाय, नदी नाल्यांना पूर आलाय. तर रिधोरा राजुरा मार्गावरती बेंदाडी नदीला पूर आलाय, त्यामुळे वाहतूक चांगलीच विस्कळीत झाली आहे.
हो ना. ते नाही, हो ना, ते पण पुढचा ते.
त्यामुळे जोरदार पावसाचा फटका हा मालेगावला बसलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस आहे. तर इकडे श्रावणी सोमवार निमित्त आपण बघतोय प्रचंड गर्दी ही महादेवाच्या दर्शनासाठी झालेली पाहायला मिळते. आज अखेरचा श्रावणी सोमवार आहे आणि त्यानिमित्तानं ही गर्दी होताना पाहायला मिळते. दुसरीकडे मुसळधार असा पाऊस आहे. मालेगाव तालुक्यामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे, त्याचा फटका मोठ्या प्रमाणात स्थानिकांना बसतोय. आज अखेरचा श्रावणी सोमवार आणि त्यानिमित्त सकाळपासूनच मंदिरांमध्ये भाविकांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. राज्यभरात भाविक आपल्या जवळच्या मंदिरांमध्ये जाऊन शिवशंकराचं शंभोचं दर्शन घेत आहेत, शिवलिंगाची पूजा करतायत आणि हर हर महादेव ओम नमः शिवायचा जयघोष घुमू लागलाय. आज शेवटचा श्रावणी सोमवार आणि त्यामुळेच दर्शनासाठी दर्शनार्थींची गर्दी ही आपल्याला पाहायला मिळते मोठ्या प्रमाणात. महाराष्ट्रामधला हा श्रावणी सोमवार आणि श्रावणातला हा शेवटचा सोमवार असल्यानं गर्दी आणखीनच पाहायला मिळते. आणि ही औंढा नागनाथ इथनं आपण दृश्य बघतोय. औंढा नागनाथकडे दर्शनार्थींची गर्दी जी आहे ती वाढताना पाहायला मिळते. अधिक माहिती घेणार आहोत जुई जाधव आणि प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. सध्या आपण बघतोय हा जो श्रावणी सोमवार आहे तो या अर्थातच श्रावणातला शेवटचा आहे आणि त्यामुळेच भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. सगळ्यात आधी प्रांजल तुमच्याकडे येते, काय सध्याची तिथली स्थिती आहे?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर स्वातंत्र्य दिन आणि त्यानंतर शनिवार रविवार अशा सलगच्या सुट्ट्या आलेल्या होत्या आणि त्यातच हा श्रावणी सोमवार. त्यानिमित्ताने आपण जर बघितलं तर पर्यटन स्थळ असेल यासोबतच धार्मिक स्थळांवरती मोठी गर्दी ही बघायला मिळते. तर आज आपण जर बघितलं तर त्र्यंबकेश्वरमधील खरं ही दृश्य आहेत. तेवीस ऑगस्टला श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आहे आणि त्यापूर्वीचा आजचा शेवटचा श्रावणी सोमवार आहे. आणि आपण समोर जर बघितलं तर अगदी पहाटेपासूनच अशा प्रकारे त्र्यंबकेश्वरमध्ये हजारो भाविक जे आहेत ते दाखल झालेले आहेत आणि महादेवाचं ते दर्शन घेत आहेत. आपण समोर बघितलं तर ही रांग जी आहे ती खरं दर्शन रांग देखील दूरवर अशी जाऊन पोहोचलेली आहेत. या बरं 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 काय प्रार्थना आहे यंदा त्र्यंबक राजाकडे?
आलो इकडं. काय प्रार्थना मागायची?
कुठून आले तुम्ही?
सांगडे, पनवेल.
पनवेलहून आले. बरं, झालं का दर्शन?
नाही.
बरं, गर्दी आहे. आपण बघत आहोत की पहाटेपासूनच लोक आलेले आहेत, दर्शन हे होत नाहीयेत असं देखील ते सांगतायत. एकंदरीतच बघितलं तर लाखो भाविक गेल्या तीन दिवसामध्ये दाखल झालेले होते आणि आज देखील आपण बघत आहोत की त्र्यंबकमध्ये गर्दी ही दिसून येते. दिवसभर खरं भाविकांची अशीच रेलचेल बघायला मिळणार आहे.